Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यवतमाळ जिल्हा संघटक यांच्याकडून अधिकारी, पोलीस बांधव यांना व्यसनमुक्तीपासून रक्षण करण्यासाठी बांधले व्यसनमुक्ती राखीचे बंधन. राळेगाव येथे व्यसनमुक्तीशी बंधन, व्यसनमुक्तीपासून रक्षण करण्यासाठी अमित भोईटे तहसीलदार राळेगाव, सीताराम मेहत्रे पोलीस निरीक्षक राळेगाव, बाळूभाऊ धुमाळ नगरसेवक राळेगाव, तसेच इतर पोलीस बांधव व महसूल व इतर प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी यांना नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यवतमाळ जिल्हा संघटक ॲडव्होकेट रोशनी वानोडे तामडी यांनी बांधले व्यसनमुक्ती राखीचे बंधन. यावेळी सौ प्रणाली धुमाळ, सौ विजया ढगे, युवराज पायकराव, अनंत इरपाते, गोपाल वास्टर, निलेश पवार, रुपेश जाधव, राजेश शेंडे, कुमार किरण मोरसकर, दर्शना आडे, प्रिया बोरकर यांना व्यसनमुक्तीची राखी बांधून व्यसनमुक्तीपासून रक्षण करण्यासाठी आवाहन केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.